laapataa ladies या चित्रपटाची ऑस्करसाठी निवड झाल्याची घोषणा नुकतीच करण्यात आली. या चित्रपटात आपल्या मराठमोळ्या अभिनेत्री chhaya kadam यांनी मंजु माई ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. त्यांच्या या चित्रपटातील अभिनयाचं सगळीकडूनच कौतुक झालं. तर आता पोस्ट करत छाया यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्या म्हणतात, आणि तुमची मंजु माई ऑस्करपर्यंत पोहोचली. अभिनय क्षेत्रातल्या प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं की आपली कला ऑस्करपर्यंत पोहोचावी, पण त्यासाठी त्या कलाकाराच्या वाट्याला तसं पात्रही यावं लागतं. आणि मला आनंद आहे की माझ्या वाट्याला लापता लेडीजच्या माध्यमातून मंजु माई हे पात्र आलं आणि आज तुम्हा सर्वांच्या प्रेमाने तुमची मंजु माई ऑस्करपर्यंत पोहोचली आहे. तुमचं प्रेम, आशीर्वाद असंच माझ्या आणि मंजु माई सोबत राहो. अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या अभिनयाचं कौतुक केलंय. आजवर छाया यांनी अनेक सिनेमांमध्ये उत्तम भूमिका साकारत आपलं मनोरंजन केलंय. न्यूड, सैराट यासारख्या मराठी सिनेमांमधल्या त्यांच्या भूमिका चांगल्याच गाजल्या. तुम्हाला छाया यांचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.